दोन दिवसात मान नदीत पाणी सोडण्यात येणार डॉक्टर बाबासाहेब देशमुख पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न संपूर्ण राज्यात मुसळधार पाऊस पडत आहे त्यामुळे पूरसदृश्य परिस्थिती तयार झाली असून धरणाच्या पाणी पाणीसाठ्यातही मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात महापुराची परिस्थिती तयार झाली असल्यामुळे टेंभू उपसा सिंचन योजनेतून ओव्हरफ्लोचे पाणी दोन दिवसात मान नदीत सोडण्यात येणार असल्याची माहिती शेकापचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली विस्तारित टेंभू उपसा सिंचन प्रकल्पाविषयी पुणे येथील सिंचन भवन येथे बैठक संपन्न झाली या बैठकीवेळी खासदार धैर्यशील मोहिते पाटील डॉक्टर बाबासाहेब देशमुख डॉक्टर अनिकेत देशमुख यांच्यासह सिंचन भवनामधील अधिकारी शेतकरी बांधव उपस्थित होते या बैठकीमध्ये राज्यात पूरसदृश्य परिस्थिती तयार झाल्यामुळे सर्व उपसा सिंचन योजना त्वरित सुरू करून ओव्हरफ्लोचे पाणी टेंभू उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागात सोडावं अशी आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी लावून धरली होती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्या आग्रही मागणीमुळे टेंभू ओव्हरफ्लोचे पाणी एक दोन दिवसात दुष्काळी भागात सोडण्यात येणार असल्यामुळे मान नदीत पाणी येणार आहे त्यामुळे ऐन पावसाळ्यात शेतातील जळून जाणारी पिके उभी पिके वाचणार आहेत पाणी सोडण्यात येणार असल्यामुळे शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे तसेच राज्यामध्ये जुनोनी येथील पाणी वापर संस्थेचा नाव लौकिक आहे प्रत्येक मोटारीला मीटर असताना व वेळेवर पाणी पट्टी भरली जात असताना सुद्धा कालवे फोडले म्हणून जुनोनी भागात गुन्हे दाखल करण्यात आले होते सदरचे गुन्हे मागे घेण्याची मागणीही डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली आहे यावेळी संबंधित गुन्हे मागे घेऊ असे आश्वासन अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं आहे त्याचप्रमाणे तसेच उजनी धरण क्षेत्रात जोरदार पाऊस सुरू आहे पावसामुळे सद्यस्थितीत शंभर टक्के पाणीसाठा उपलब्ध झाला आहे त्यामुळे उजनी धरणाच्या ओव्हरफ्लो पाण्यातून पंढरपूर तालुक्यातील उपरी भंडीशेगाव पळशी सुपली वाडीकुरोली शेळवे केसकरवाडी बंधारे व साठवण तलाव पूर्ण क्षमतेने भरून मिळावेत अशी मागणी यावेळी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली होती त्या संबंधित अधिकाऱ्यांकडून होकार मिळाला असल्यामुळे उपरी बंडीशेगाव पळशी सुपली वाडीकुरोली शिळवे केसकरवाडी बंधारे लवकरच भरून देण्यात येणार असल्याचं डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सांगितलं विस्तारित टेंबू योजनेमध्ये बुद्धेहाळ चोपडी हातीत पाचेगाव खुर्द सोमेवाडी बनगरवाडी अजनाळे लिगाडेवाडी चिनके अंशतः खवासपूर लोटेवाडी जुनी व नवी मंगेवाडी अंशतः सोनलवाडी वजरे डोंगरगाव हनुमंतगाव हटकर मंगेवाडी मानेगाव काळुबाळूचीवाडी गुणाप्पावाडी आदी गावांचा समावेश करून या गावातील सिंचन योजनांची कामे लवकरच सुरू करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी दिली जनमत सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आपल्या हक्काचं आपलं न्यूज